अरे कुठून आणलं तू? हा, फ्रीजातून. तुला खायचं? कच करून देऊ? उकड. हे बघा, याने एकलाच गेला फ्रीजातून mutton आणलं काढून आणि म्हणते मला उकड करून दे म्हणते. तू खाशील ना? हो. तर याला आली मटणाची आठवण, सकाळी यांनी आणून ठेवलं होतं. चला आता मी मस्तपैकी उखड करून देते, लसणाची फोडणी देऊन, त्याला आवडते. खाशील ना पण? खाशील ना तू?
हो का रे, तुला mutton करून देते.
तर माझ्या मुलाची फरमाईश आहे की मला उकड करून देत. आता मी झटपट त्याला मस्तपैकी उकड बनवून देते आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना बनवून द्या, आवडीने खातील. तर हे बघा, एक मापूल तेल आणलाय, ह्याच्यात टाकून घेते. तर याच्यात टाकते मी थोडंसं जिरं टाकते. तर आपलं जिरं तडतडलंय, तर आता टाकून घेते मी याच्यात लसण. तर अशापैकी मस्तपैकी उकड बनवून आपल्या मुलांना द्यायची, मुलं आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा करून मागतील. जेवत नसतील तर अशी मस्त उकड करून द्यायची आणि त्यांना पोळीसोबत खाऊ घालायची. माझ्या मुलांना खूप आवडते, तर याला मी आता झटपट करून देते. तर लसण लालसर होऊ द्यायचा, थोडासा खुळून घ्यायचा असा लसण. आता टाकायचा याच्यामध्ये कांदा. हे कांदा थोडासा आला की थोडीशी मी कांद्याची पाल घेतलेली आहे, ते पण टाकून देते. मस्त होऊ द्यायचं लालसर असं. आपला कांदा आणि लसूण हे बघा व्यवस्थित झाला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मी हळद टाकून घेते आणि चवीप्रमाणे मीठ. तर हे व्यवस्थित फिरून घ्यायचं, थोडंसंच फिरवायचं आणि लगेच आपण हे धुवून 2-3 पाण्याने मी धुवून घेतलं स्वच्छ, याच्यात टाकून द्यायचं. असं फिरवायचं.
का हो, हे चिकन नाही आहे का? हे वेगळं
बोकड्याचं mutton आहे ना?
मला वाटलं चिकनच आहे का, सकाळी फ्रीज मध्ये आणून ठेवलं बाबाने.
नाही, बोकड्याचं mutton आहे ना.
हो का? तर बोकड्याची मस्तपैकी उकड बनवत आहे मी माझ्या मुलासाठी. तर हे बघा, असं होऊ द्यायचं याच्यामध्ये थोडंसं तेलामध्ये, याला बघू शकता. तर हे आता 5 एक मिनिटं तेलामध्ये मी होऊ दिलं. तर आता आपल्याला जेवढं उकडण्यासाठी पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं. तर याला आता मस्त उकळून घ्यायचं. तर बोकड्याच्या मटणाला उकळायला टाइम लागते, तर याला चांगलं 10-15 मिनिटं उकळू द्यायचं.
आलं नाही का?
हे बघ ना, शिजत आहे. हाय पाय,
हा.
थांब थांब, तुला खूप भूक लागली का बाळा?
का?
चक्का लागत आहे. हो काय किटू, तुला भूक कुठं लागली? भूक कुठं लागली? भूक कुठं लागली?
पटाले.
दाखव, हात लावून दाखव, हात हात लावून दाखव, कुठं लागली?
पटाले.
पोटाला लागली? हात पोट कुठं आहे तुझं? हो का? थांब थांब, होतेच आता, होतेच. तर मी आता याच्यावर झाकण ठेवून देते 10 मिनिटासाठी. तर आपले मस्त mutton शिजून तयार होणार मग. आणि मग माझ्या मुलाला मी जेवायला देते. आणि एवढंच नाही तर तुम्ही बिमार जर पडले असाल तर तोंडाला चव नसणार, तर मस्त mutton आणायचं आणि अशा प्रकारे उकड बनवायची आणि मस्त जेवण करायचं. धकणार नाही असं नाही, तोंडाला चव तुमची येणारच याने. तर अशा प्रकारे करायचं. आता याला शिजू देते मस्त मी. तर आता हे उकडतच आलेलं आहे. जास्तीत जास्त 5 मिनिटांमध्ये शिजून जाणार आहे. थोडंसं राहिलेलं आहे. चांगलं शिजू द्यायचं तुमच्या मुलासाठी आहे ना, तर चांगलं मस्त शिजू द्यायचं, त्यांना खाता येईल. तर अशा प्रकारे बनवा. माझ्या मुलाला 100% गॅरंटीने सांगतो, तो जेवत नव्हता आणि मी एक वेळ त्याला अशी उकड बनवून दिली, त्याने एक पोळी भरपेट जेवला आणि तो बार बार मला मटणाची उकड करून मागते. तर तुम्ही पण अशा प्रकारे उकड बनवून द्या. तुमचा मुलगा जर जेवत नसेल तर गॅरंटीने सांगतो नक्की जेवणार, अशा प्रकारे करून दिली तर. चला, आपली उकड बनवून तयार झालेली आहे. हे बघा, तर याच्यात मस्त आता मी सांबार टाकून देते वरतून. आणि आता मस्त माझ्या मुलाला मी जेवायला देते. तर तुम्ही बघूनच घ्या माझा मुलगा किती आवडीने खाते तर. आणि तुम्ही बनवून खाऊ घाला, तुमचाही मुलगा आवडीने खाणार. चला तर याला मी घरात घेऊन जाते आता. रस्सा पितो तू? थांब.
हाय घे. कच्चा झाला रस्सा.
एक नंबर.
बघा, एकच नंबर झाला म्हणते. याला रस्सा पण आवडून राहिला.
आई mutton चाल, अजून mutton चाल.
mutton चारू हे एवढा पे रस्सा.
आता mutton चाल.
आता mutton चारू.
खाली ठेव चम्मच.
चम्मच खाली ठेवू.
हा. ठेवलाय ना माया.
हा.
एवढं मोठं जनावर.
थांब थांब, थोडस घ्यायचं, थोडं थोडं चारायचं, मग चावत नाही दाताले आपल्या.
हो. पुन्हा ते खा.
पोळी न खायचं. कसं झालं?
आई पुन्हा खाता.
हा हा, कसं झालं बाळा?
एक नंबर.
एकच नंबर झाला ना? पूर्ण पोळी फिनिश करायची आता, आहे ना? मांडी घालून बस, मांडी घाल, हाताची घडी मार.
आई मला मांडीनं बमन नाही.
गमत नाही. इकडे बघ, माझ्या इकडे बघ. चला तर तुम्ही बघू शकता मुलगा माझा आवडीनं खाताय. बनवा आणि तुमच्या मुलांना खाऊ घाला. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.